नमस्कार. आज कथांजली घेऊन येते नवीन कथा, जिचे नाव आहे भीक नको पण कुत्रा आवर. कथेच्या लेखिका आहेत कल्याणी देशपांडे आणि अभिवाचन आहे सौ प्रीती सप्रे यांचं. चला तर मग करूया कथेला सुरुवात. शब्दशः अर्थ आहे, एकदा एक भिकारी एका घरी भीक मागायला जातो तेव्हा घरमालक भीक आणेस्तोवर त्याच्याकडचे कुत्रे त्या भिकाऱ्याला भुंकून भुंकून एवढं हैराण करतं की भिकारी बाहेरूनच ओरडतो, भीक नको बाबा, आपण आधी कुत्रा आवर. लाक्षणिक अर्थ, एखादी व्यक्ती उपकार करत असेल किंवा मदत करत असेल आणि त्याबरोबरच जर ती मदत मिळण्याऐवजी त्यातून काही समस्या निर्माण होऊन डोकेदुखी वाढत असेल तर मेहरबानी नको पण डोकेदुखी थांबव, म्हणजेच भीक नको पण कुत्रा आवर असं म्हणण्याची वेळ येते. तर आता याचवर आधारित एक कथा. सुरेश नोकरीनिमित्त शहरात त्याच्या मित्राकडे राहायला येतो. सुरेशची आर्थिक परिस्थिती बेताची असल्याने त्याला सध्याच वेगळी रूम करून राहणं परवडणारं नसतं. त्यामुळे तो त्याचा बालपणीचा मित्र रमेशकडे काही महिने राहायला येतो. सुरेशला नोकरी मिळते, परंतु त्याची नोकरी रात्रपाळीची असते. त्यामुळे रात्री 10 ते सकाळी 6पर्यंत तो नोकरीच्या ठिकाणी असतो आणि सकाळी सकाळी घरी येतो. पहिला पगार आल्या आल्या मित्राला आपल्या राहण्या खाण्याचे पैसे देऊ आणि जमलं तर वेगळी रूम करून राहू असं तो मनोमन ठरवतो. इकडे रमेश आणि रमेशची बायको टिफिन सर्व्हिस चालवत असतात. त्यामुळे त्यांना डबे ने आण करण्यासाठी माणसांची गरज असतेच. रमेशला सुरेशला राहायला आल्यावर बरंच वाटतं. सुरेश ड्युटी करून सकाळी घरी आला की रमेश, सुरेश आता नाईट शिफ्ट करून आलेला आहे तेव्हा त्याला आता झोपेची गरज असेल याचा काहीच विचार न करता त्याला लगेच म्हणतो, सुरेश हे दळण घेऊन ये बरं, मी आणलं असतं पण मला डबे पोचवायला जायचंय. आणि हो, दळण तिथे ठेवू नको बरं, दळण होईपर्यंत तिथेच थांब आणि लागोलाग दळण घेऊनच ये. सुरेशला त्याला नाही म्हणवत नाही. त्याला वाटतं आज रमेशमुळेच आपण शहरात राहून नोकरी करू शकत आहोत. त्यामुळे तो निमूटपणे दळण आणायला जातो. दळणाला खूप रांग असते. सुरेशला बराच वेळ थांबावं लागतं. जो तो आपापला दळणाचा डबा पुढे दामटत असतो. तिथे बसायलाही जागा नसते. त्यामुळे कधी या पायावर थोडा वेळ तर कधी त्या पायावर भार टाकून तो कडाकड जांभया देत उभा असतो. काही वेळ तर त्याला उभ्या उभ्याच डुलकी लागते.
कसा बसा त्याचा नंबर येतो. दळणवाला त्याला आवाज देऊन उठवतो. ओ भाऊ, तुमचं दळण आहे ना, द्या ना मग लवकर, मग माझा लंच टाईम होईल, अजून तुम्हाला ताटकळत राहावं लागेल. सुरेश खडबडून जागा होतो आणि त्याला दळणाचा डबा देतो. घरी दळण आणल्यावर आता थोडा वेळ आपण झोपू असं त्याला वाटतं. तेवढ्यात रमेशची बायको त्याला म्हणते, अहो भाऊजी, जरा या पिंट्याला शाळेत सोडता का? नेहमी हेच सोडतात हो, पण हे डबे पोचवायला गेले आणि ट्रॅफिकमध्ये अडकले असतील. नाईलाजाने सुरेश पिंट्याला घेऊन शाळेत जातो. तिथून आल्यावर लगेच त्याच्यासाठी कामं तयारच असतात. भाऊजी, या डब्याची ऑर्डर ऐनवेळी आली बघा, तुम्ही पोचवून देता का? फार लांब नाही हो, 2च किलोमीटरवर घर आहे, पायी गेले तरी चालेल. झालं, सुरेश डबा पोचवून देतो. तोपर्यंत रमेश आला असतो. जेवण वगैरे होतात. झोप असह्य झाल्याने एका कॉटवर सुरेश झोपतो. तो झोपून 5 मिनिटं झाले असतील न नसतील तेवढ्यात टिंग टॉंग टिंग टॉंग टिंग टॉंग अशी एकसारखी बेल वाजते. कोणीच कसं दार उघडत नाही हे बघून सुरेश चरफडत उठून दार उघडतो, तर दारात रमेशची बायको उभी. चुकून दार लागल्या गेलं आणि लॅचचं दार असल्याने आतून कोणीतरी उघडल्याशिवाय उघडल्या जात नाही. रमेशची बायको ओशाळवाणं हसत म्हणाली. असं करता करता संध्याकाळ कधी झाली हे सुरेशला कळलं सुद्धा नाही. रमेश दुकानात वाण सामान आणायला गेला होता. पिंट्याला शाळेतून आणण्याचं काम पुन्हा सुरेशवर येऊन ठेपलं. रात्री जेवून सुरेश नेहमीप्रमाणे ड्युटीवर गेला. दुसऱ्या दिवशी थोड्याफार फरकाने त्याला सतत काम करावे लागले आणि झोप मुळीच झाली नाही. असे कसे तरी 15 दिवस गेले आणि सुरेशला झोप न झाल्यामुळे थकवा जाणवायला लागला. त्याने नोकरीच्या ठिकाणी ॲडव्हान्स पगार मागून स्वतःची वेगळी राहण्याची व्यवस्था त्वरित केली. रमेशला खाण्यापिण्याचा खर्च देऊन त्याने त्याचा निरोप घेतला. त्यावर रमेश सुरेशला म्हणाला, अरे घाई काय आहे एवढ्यात वेगळं राहायला जाण्याची, मला काही जड नव्हता तू. त्यावर सुरेश, अरे बाबा तुझे उपकार नको पण तुझे काम आवर, भीक नको बाबा पण कुत्रा आवर, असे मनात त्याला हात जोडत म्हणाला. पण उघडपणे त्याने म्हटलं, नाही रे, जड जरी नसलो तरी मित्राचा किती फायदा घेणार, मधून मधून मी येईलच सुट्टीच्या दिवशी, तुम्हीही येत जा, पण सुट्टीच्या दिवशी हं. असं म्हणून सुरेशने रमेशला रामराम म्हटलं आणि त्याचा निरोप घेतला. धन्यवाद. ही कथा इथे संपलेली आहे. कथा आवडल्यास लाईक, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.